आपण जेव्हा इतिहासाबद्दल बोलतो तेव्हा फक्त तारखा आणि घटना नसतात, त्यामागे काहीतरी अदृश्य रचना दडलेल्या असतात. आज आपण भारताच्या भविष्याबद्दल बोलणार आहोत, पण त्यासाठी आपल्याला इतिहासाचं एक असं पान उलगडावं लागेल ज्याकडे आपलं अनेकदा दुर्लक्ष होतं. हा धडा एका मोठ्या सत्याबद्दल आहे, जे संस्कृतींच्या उत्थान आणि पतनामागे लपलेलं असतं. हे वाक्य आहे ना, हेच या सगळ्या चर्चेचं मूळ आहे. लष्करी ताकद, पैसा हे सगळं आज आहे, उद्या नाही. पण एक पक्की, विचार करून बनवलेली सिस्टीम, एक प्रणाली, ती पिढ्यानपिढ्या एका देशाला पुढे घेऊन जाते. तोच खरा पाया असतो प्रगतीचा. चला तर मग सुरुवात करूया. कथेच्या पहिल्या भागाकडे जाऊया. आता आपण ब्रिटिश साम्राज्याकडे बघणार आहोत, पण त्यांच्या क्रूरतेबद्दल किंवा अन्यायाबद्दल नाही, तर फक्त त्यांच्या कामाच्या पद्धतीबद्दल. कारण त्यांच्या राज्य करण्याच्या पद्धतीत एक असा धडा आहे जो आज आपल्या भारतासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. हो, हे खरंय. इतिहास ब्रिटिश साम्राज्याला त्यांच्या अन्यायासाठी, शोषणासाठी आणि लुटीसाठीच ओळखतो आणि ते योग्यच आहे. वसाहतवाद म्हणजे एक मोठी नैतिक आपत्तीच होती. त्यांनी आपलं आर्थिक शोषण केलं, समाजात फूट पाडली आणि आपल्या संपत्तीवर स्वतःची घरं भरली. हे सत्य आपण कधीच विसरता कामा नये. पण या सगळ्याच्या पलीकडे एक महत्त्वाचं सत्य दडलेलं आहे. ते आपल्यावर राज्य का करू शकले? कारण त्यांच्याकडे सिस्टम्स होत्या, प्रणाली होत्या. हाच तो विरोधाभास आहे जो आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्यांची खरी ताकद त्यांच्या तोफांमध्ये नव्हती, तर त्यांच्या शिस्तबद्ध, पुन्हा पुन्हा वापरता येणाऱ्या कार्यप्रणालींमध्ये होती. जरा या स्लाइडकडे बघा. त्यांनी फक्त रेल्वे नाही बांधली, तर एक इंटिग्रेटेड रेल्वे सिस्टीम तयार केली. त्यांची नोकरशाही काही मोजक्या हुशार लोकांवर अवलंबून नव्हती, तर एका कॉन्स्टंट नियमावलीवर चालायची. प्रत्येक गोष्टीचं स्टँडर्डायझेशन केलं गेलं. म्हणजे काय, तर कोणतीही गोष्ट लहान स्तरावरून मोठ्या स्तरावर सहज नेता यायची. त्यांची ताकद माणसामध्ये नव्हती, तर त्यांनी बनवलेल्या सिस्टममध्ये होती. ओके, आता इतिहासाचं पान उलटून आपल्या स्वतःच्या वारशाकडे बघूया. आपलं सामर्थ्य काय होतं आणि त्याचवेळी आपल्या इतिहासात कुठेतरी एक महत्त्वाचा दुवा हरवला होता का? ही तुलना खूप इंटरेस्टिंग आहे. दोन वेगवेगळ्या विचारसरणींमधला फरक दाखवते. आपला वारसा कशाचा आहे? वैयक्तिक प्रतिभेचा, क्रिएटिव्हिटीचा, अंतर्ज्ञानाचा. आपण महान राजे, ऋषी, कलाकार जन्माला घातले. पण ब्रिटिशांनी कशाला महत्त्व दिलं? प्रोसेसला, कॉन्सिस्टन्सीला, फ्रेमवर्कला. सोप्या भाषेत सांगायचं तर आपण व्यक्तींची पूजा केली, त्यांनी सिस्टीमची पूजा केली.
तर मग प्रश्न हा आहे की आपल्या संस्कृतीत प्रतिभेची तर काहीच कमी नव्हती, मग चुकलं कुठे? नेमकी कशाची कमतरता होती? हाच प्रश्न आपल्याला भूतकाळातून भविष्याकडे घेऊन जातो. कमतरता प्रतिभेची नव्हतीच. कमतरता होती त्या प्रतिभेला एका मोठ्या देशव्यापी आणि टिकणाऱ्या रचनेत बांधणाऱ्या प्रणालीची.
आणि आता आपण त्या गुरुकिल्लीकडे वळूया जी भारताचं भविष्य उघडू शकते. ही किल्ली म्हणजे systems thinking. म्हणजे काय, तर प्रत्येक गोष्टीत एका प्रणालीच्या दृष्टीने विचार करण्याची पद्धत.
सचिन चित्रेंनी दिलेली ही व्याख्या खूपच छान आहे. प्रणाली म्हणजे काय, तर एक अशी प्रोसेस जी तुम्ही पुन्हा पुन्हा करू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणताही निर्णय घ्यायची गरज नाही आणि तुम्हाला कसंही वाटत असलं तरी ती तुम्हाला दररोज पुढे ढकलत राहते. म्हणजे काय, तर ही एक ऑटोमॅटिक व्यवस्था आहे जी तुमच्या माझ्या मूडवर अवलंबून नाही, ती आपलं काम करत राहते. हीच तिची ताकद आहे. हे खूप महत्वाचं आहे. ध्येय ठरवणं म्हणजे काय, तर तुम्ही फक्त दिशा ठरवता, पण प्रगती कशामुळे होते? ती सिस्टीममुळे होते. ध्येय ठरवून काही होत नाही. ती ध्येय गाठण्यासाठी जी रोजची शिस्त लागते, जी सिस्टीम लागते, तीच खरी प्रगती घडवते. ध्येय म्हणजे नकाशावरचं एक ठिकाण, पण सिस्टीम म्हणजे त्या ठिकाणापर्यंत पोचवणारा पक्का रस्ता. यालाच म्हणतात कंपाऊंड इफेक्ट. जरा विचार करा, प्रत्येक सरकारी विभाग, प्रत्येक शाळा, प्रत्येक नागरिक रोज फक्त थोडंसं, अगदी थोडंसं सुधारत गेलात तर सातत्याने काही वर्षांनी जी एकूण प्रगती होईल ना, ती अविश्वसनीय असेल. हीच तर आहे सिस्टम थिंकिंगची जादू. तर मग अशा शक्तिशाली सिस्टम्स बनवायच्या कशा? त्यासाठी एक सिद्ध असा आराखडा आहे जो वैयक्तिक सवयींपासून ते राष्ट्रीय धोरणांपर्यंत सगळीकडे लागू होतो. आता या स्लाइडमधली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये? ती वैयक्तिक सवयींना थेट राष्ट्रीय धोरणांशी जोडते. विचार करा, जर आपल्या देशात चांगल्या गोष्टी करणं सोपं आणि वाईट गोष्टी करणं अवघड झालं तर काय होईल? प्रगती तर होणारच. मग भ्रष्टाचार, अकार्यक्षमता या सगळ्या गोष्टी आपोआप कमी होतील.
आता आपण आणखी एका शक्तिशाली फ्रेमवर्ककडे पाहूया, संस्था आणि प्रशासनाला आधुनिक बनवण्यासाठी. हे फक्त प्रोडक्टिव्हिटी वाढवण्याचे उपाय नाहीत, तर हे आधुनिक राष्ट्र उभारणीचं तत्वज्ञान आहे. पहिलं, जे कामाचं नाही ते काढून टाका. दुसरं, माणसांच्या चुकांवर अवलंबून न राहता डिजिटल सिस्टम्स तयार करा. आणि तिसरं, स्थानिक लोकांना निर्णय घेण्याचे अधिकार द्या. यातूनच एक नवीन वेगवान भारत तयार होईल. सिस्टम थिंकिंग स्वीकारण्यासाठी हा मानसिक बदल खूप गरजेचा आहे. आपल्याला तात्पुरत्या जुगाडच्या मानसिकतेतून बाहेर पडावं लागेल आणि कायमस्वरूपी विचारपूर्वक डिझाईन करण्याच्या सवयीकडे वळावं लागेल. व्यक्तींवरचा अवास्तव विश्वास कमी करून संस्थांवर विश्वास ठेवायला शिकावं लागेल आणि चलता है ही वृत्ती सोडून सिस्टम चालेलच हा आत्मविश्वास निर्माण करावा लागेल.
आणि आता आपण समारोपाकडे येतोय, जिथे आपण इतिहासाचा धडा आणि भविष्याची दृष्टी या दोन्हींना एकत्र आणणार आहोत.
हे वाक्य पुन्हा एकदा लक्षात घ्या. रचना शक्तीपेक्षा जास्त काळ टिकते. ताकद, शक्ती हे सगळं काळाच्या ओघात निघून जातं, पण एक चांगली रचना, एक चांगली सिस्टीम टिकून राहते. साम्राज्य तेव्हाच कोसळतात जेव्हा त्यांच्या सिस्टीम्स निकामी होतात. याचा अर्थ काय? भारताची पुढची मोठी झेप ही अचानक होणाऱ्या क्रांतीतून नाही येणार.
तर ती शांतपणे, विचारपूर्वक आणि सातत्यपूर्ण सुधारणांमधून येईल. ती डिझाईन करावे लागेल, ती आपोआप घडणार नाही. थोडक्यात सांगायचं तर आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला फक्त चांगल्या नेत्यांवर अवलंबून राहायचं नाहीये. आपल्याला चांगल्या सिस्टम्स तयार कराव्या लागतील, अशा सिस्टम्स ज्या चांगल्या गोष्टींना आपोआप प्रोत्साहन देतील आणि नेतृत्व बदललं तरी तशाच टिकून राहतील.
एक गोष्ट आपण स्पष्टपणे समजून घेऊया. आपल्याला ब्रिटिशांचा अहंकार किंवा त्यांची वसाहतवादी मानसिकता अजिबात नकोय. आपल्याला फक्त त्यांच्याकडून सिस्टम बनवण्याची आणि ती निष्ठेनं चालवण्याची शिस्त घ्यायची आहे. फक्त शिस्त, अहंकार नाही.
आणि ज्या दिवशी भारत सिस्टीमच्या भाषेत विचार करायला शिकेल, त्या दिवशी तो आपण त्यांची बरोबरी करू शकतो का, हा प्रश्न विचारणार नाही. तो विचारेल, आपण किती वेगाने जगाचं नेतृत्व करू शकतो. हाच तो निर्णायक बदल आहे. अनुयायी होण्याऐवजी नेता होण्याची भूमिका. तेव्हा प्रश्न मागे राहण्याचा नसेल, तर जगाला दिशा देण्याचा असेल.
म्हणून शेवटी हे लक्षात ठेवूया, साम्राज्य कोसळतात, सिस्टम्स टिकतात आणि संस्कृती त्यांच्या रचनेच्या सामर्थ्यावरच उभी राहते. भारताचं भविष्य त्याच्या लोकांच्या प्रतिभेत आहेच, पण त्या प्रतिभेला एका अजेय शक्तीत बदलण्याची ताकद केवळ आणि केवळ सुनियोजित प्रणालींच्या रचनेत दडलेली आहे.